ज्यांनी कधीही गड्डा यात्रा पाहिली नाही अशा वंचितासोबत, अनाथ मुलासोबत आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे अनाथ आश्रमातील मुलांना गड्ड्याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी छंचुरे सर यांनी प्रयत्न केले. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेनिमित्त गड्डा यात्रा भरवण्यात येते. गड्डा यात्रेनिमित्त संपूर्ण परिवारासह नुसता फेरफटकाही खिशाला न परवडण्यासारखी बाब असते, परंतु तरीही छंचुरे सर यांनी आपल्या आस्था रोटी फाउंडेशनच्या वतीने अनाथ मुलांना गड्ड्याची फेरफटका मारून त्यांना गड्ड्याचा मनमुराद आनंद लुटायला लावला. यावेळी मुलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आम्ही गड्डा यात्रा कधी पाहिली नव्हती. चिंचोरे सरांमुळे गड्डा यात्रा बघितला, ब्रेक डान्समध्ये बसलो, पाळण्यामध्ये बसलो आणि त्यांनी खायला दिले. अजून म्हणजे तरी बारक्या पोराला गिफ्ट दिले, खेळणे दिले. आश्रमाकडून चिंचोरे सरांना आणि त्यांच्या आस्था रोटी बँकेला धन्यवाद.
या प्रसंगी संगीता छंचुरे, अनिता तालिकोटी, इंदुमती छंचुरे, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, विद्या माने, नीता आकुडे, स्नेहा मेहता, निलिमा हिरेमठ, पुष्कर पोकळे, विजय छंचुरे व हबीब बालकाश्रमच्या संचालिका सुवर्णा बेले व प्रथमेश बेले यांची उपस्थिती होती. सर्व मुलांनी गड्ड्याचा मनमुराद आनंद लुटला.
आनंद कैसा है? किधर तो कुछ तो जरा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.